वहिनी, आरती, सगळं ठीक आहे ना?
ये ना.
लग्न छान झालं ना? हो, सगळं छान झालं. काय झालं, घाबरलीस? वहिनी, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. बोल ना, काय झालं? आत ये ना. काय झालं बोल ना, ये ना ग. वहिनी, वहिनी, ते ट्युशन टीचर आहेत ना, हां, त्यांनी मी ड्रेस चेंज करत असताना व्हिडिओ घेतला, व्हिडिओ व्हॉट्सअपवर टाकला.
असं आहे का?
5 लाख दिले नाही तर नेटवर टाकेल म्हणाले. कळत नाहीये मी काय करू. तू खरं बोलतीयस? हो वहिनी. इतका वाईट माणूस आहे का तो? हो वहिनी. रडू नकोस वहिनी, मला काहीच समजत नाही, काय करू.
तू रडू तू चिंता नको करू.
माझी एक शाळेची मैत्रीण आहे, ती आता पोलीस झालीये. तिला फोन करून ह्या बाबतीत विचारते.
ठीक आहे वहिनी.
तू ब्लॅकमेलिंगच्या बाबतीत घाबरू नको, काळजी करू नको, मी आहे ना, सगळं मी बघून घेईल. इन्स्पेक्टर अमिता आहे का? बोल ग मीनाक्षी. तू बिझी आहेस का? 2 मिनिटं बोलू शकतो का? हो नक्की, तू बोल. तू कशी आहेस? हां, मी ठीक आहे. काय झालं अचानक मला फोन केला? मला एक अडचण आहे छोटीशी, म्हणून तुला फोन केला. बोल ना, काय झालं? ते काय की माझ्या नवऱ्याची बहीण आहे ना, त्याचं नाव आरती आहे. तिची ट्युशन घेण्यासाठी एक टीचर शोधला होता. त्याने आरती जेव्हा घरी एकटी होती ना, ती कपडे बदलत असताना तिचा व्हिडिओ केला. तिला 5 लाख रुपये दे म्हणून ब्लॅकमेल करतोय. ठीक आहे, हाच आहे ना प्रॉब्लेम? हो ग, मी बघते, तू काळजी नको करू. हो, ओके. आरतीला सांग घाबरू नकोस. हो ठीक आहे. त्याला सोडू नकोस ग, आणि थोडं लवकर कर, नंतर फोन करते. ओके चालेल. तू आता काळजी करू नकोस, ठीक आहे ना? जरी कधी संकटात असली तरी रडायचं नाही. माझी मैत्रीण आहे ना, ती सगळं बघून घेईल. त्याला अरेस्ट करून त्याच्याकडून व्हिडिओ घेऊन टाकेल, ठीक आहे?